हो का इथं शेण आहे, शेण गोळा करू का हो?
तू सारखी काम करती, तुला कुठं जरी हिंडायला आणलं फिरायला चांगल्या ठिकाणी.
अहो त्यात तर तुम्हाला सांगायचं काटके आहेत, थांबा मी अशी काटके गोळा करते.
ए ए ए ए थांब थांब थांब, तू एका जागेवर थांब, थांब एका जागेवर.
हा
तुला मी हा कामाला आणलं इकडं.
एवढा का तापलायसा?
ही शेण गोळा कर, काटक्या घे, जाळान घे, ह्यासाठी तुला इकडं आणलं व्हय फिरायला.
मग कशाला आणलायसा?
मला लय वैताग देऊ नको, मला टेन्शन देऊ नको, मी दुसरंच आई घालील लग्न करील आता बघ.
अहो, लाज
No, no, no.
सांगतोय तुला.
वाटते का तुम्हाला एवढी मोठी लेकरं झाल्या इतका वर्षानं करायला लगीन?
एवढं मोठं कुठं आहे? उठ ग, उठ.
भंजाळा असा का काय?
हा ही मोठं आहे होय.
हं. मग मोठंच झालंय की आता. अहो ते पाचवीला आहे, पाचवीला म्हणजे मोठंच असते.
काय बोलती? 5 6 5 11, ते मोठं का होईल? 30 वर्षाचं होईल तवा. आताच मोठं कर तिला.
बया 30 वर्षाचं झालं मोठं नसतं, आता त्याला कळतं.
जा ग मोबाईल मध्ये बघ काय बघायचं तुला.
म्हणजे छोटं म्हणजे असं दुपट्यातलं छोट, ते तर मोठंच झालं या.
हा तर दुपट्यातलं नाही, पोटातलं म्हण.
का बसा तुम्ही भंजाळायचा.
मला
हा कुठं बाई मेंदूवर आपटलं का काय कुणास ठाऊक बया? बया गाडीवरून पडलं बिडलं असेल का बया?
गाडीवर पळाय मी काय दारू पितो होय?
बया काय करावं हो बया, ह्याला भूतानं बितानं झपटलं असेल का बया? बया कुठं जाऊ तुम्हाला सांगायचं, पंचांगात बघू का कुठे बघू गो बया? बया अवघडच झालं की गो बया. हा कुठल्या पंचांगात बघू गो बया जाऊन ह्याला?
तू मला कुठं बघू नको, तू मला लय वैताग द्यायला आली आहे. मी काय करणार आहे आता, माझ्या मी डोक्यात घेतलंय, आता मी लग्नच करणार आहे.
बया मारो मुझे मारो बया, असं का बडबडत असेल गो बया? हा बया आणि याला गुरु बिरुर पडली असेल ती तुमच्या संग लगीन करतो म्हणल्या का काय?
ते शेजारीन बिजारीन गेली उडत, मला कोण माहित नाही शेजारीन बिजारीन. मी दुसरीच बघितली आता, दुसरीच बघितली.
मग तुम्ही कोणा संग दुसरं लगीन करणार आहे?
का तू वैताग देते तेवढं? घरी गेलं आलं कामावरनं काम, हातपाय दोन धुतलं, चहा कर, चहा करून तेवढी देते आणि जेवण वाढते, नुसती कामच करते.
हम्म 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 मी काय अशी बाळातीला पलंगावर बसलेली असते, लोळण्या घेती बाई, काम लावती.
लोळण्या नाही, तू मला काम नाही लावत, तू तू काम करते.
हा मग काय लावती सांगा?
तू मला वेळ का देत नाही सांग पहिलं.
कसला वेळ, कसला असतो वेळ तो?
वेळ कसला असतो?
हम्म
आल्या आल्या जरा मस्त स्माइली देते, सगळं करते, मान्य आहे, पण म्हणत नाही अहो चला आपण जरा फिरून.
हम्म अवर रेट करून वाढती, पोरं सांभाळती, तुमच्या आईवाला सांभाळती, सगळ्या वाट्टाला सांभाळती, तुमचं पांघण होत आलं तर सगळ्यांचं पाक करती, आणि काय करावं?
तू अगं पण तुला बाहेर चल म्हणलं की काय नाही येत बाहेर फिरायला, हे काय
आता बाहेर फिरायला बघूत पाहिजे ना तेवढा.
वकूत नाही
सारखं मला ते कामात कुचमताय. आज चला म्हणल्यावर कशी मी नटून थटून आली छान साडी बिडी घालून, पण तुम्ही मला वकूतच देत नाही, मी काय करू मग?
का? तर तुला 2 दिवसात माझं वागणं वेगळं वाटलं म्हणून आले फिरायला. मग
माहिती आहे नाटक.
हां नाटक.
सोन्यासारखी बायको सोडून भंजाळ्यावाने म्हणतोय मी दुसरं लगीन करेन.
मला तू टाइम देत नाही,
भया कुठं झाला असेल क्रॅक मेंदू त्याचा कोणास ठाऊक बया.
मला तू टाइम देत नाही. क्रॅक ब्रेक काय झालं नाही ना काय नाही, मला लग्नच करायचंय.
अरे बाबा गुडघ्याला कुठं बाशिंग.
बांधून पळू पळून चाललास, लगीन करायला त्याला वेळ काळ असतो.
नाही नाही, अजून लय व्हायचंय माझं.
साठी मी तुला भुलली बाबा, तुझ्या संग लगीन करायला. माझ्याच इथं करू करून पश्चाताप झालाय.
काय पश्चाताप दिलाय तुला ग मी आल्यापासून?
मग काय, नुसतंच काम काम काम, कवा फिराय नाही.
आहे का तो?
कवा म्हणलं त्याला काय तर शॉपिंगला पैसे द्या, तेव्हा म्हणणार माझा पगारच झाला नाही, सगळ्या जबाबदाऱ्या आहेत त्या.
आता आधी मध्ये कुठलं देणार तुला पैसे? पगार झाल्यावर घे जा की.
चला म्हणलं, अगं कर की घरात, पैसे वाचवायसाठी घरात करायला लावता येईल आणि मला राबायला लावतात, पण माझ्या लगीन दुसरं कराय हा लाज वाटते का? आम्ही एवढं सगळा परपंचाचा गाडा वाढायचं आणि तुम्ही नाटकं करायची बाई.
मला काय माहित नाही, मला लग्नच करायचंय.
कर बाबा लगीन दुसरं, तुला तर कळेल ह्यो बाबा कसला आहे.
मग जरा ती कशाला तिला पळून पळवायची नाही.
4 दिवसात जाईल पळून.
तू घरात काम कर, मी तिला नेतो फिरायला.
करा इडे मग.
हा.
काय नाही, माझी पोरं सांभाळायला लावते, तुमच्या आईबाला सांभाळायला लावते, मी जाते मस्तपैकी किट्टी पार्टीला. बोंबलत बसा दोघ जण ठो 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 ठो, लगीन करून पस्तावची.
मग काय करू सांग, तू येतच नाही फिरायला बाहेर, चल म्हणलं की.
फिरायला मग घरात ठेवा की मोल करीन धुणं भांड्याला. मी तर नुसता स्वयंपाक करत जाईन, तुमचा अलवार तलवार पाक दिवस रात करीन.
बरं चालतंय चालतंय, ठीक.
हा, ठेवा, आजच ठेवा.
मोल करीन ठेवल्यावर मग येणार ना माझ्या संग रोज फिरायला? आहे का तो नाक कशी मुरडती आता तो हे नकरा.
लाज वाटली का माझ्या? मला असं माझ्या काळजाला किती गरज पडला असेल दुसरं लगीन करतो म्हणल्यावर.
बरं, माझी आई नाही करत.
एवढी साथीदारीन साथ देती, प्रत्येक गोष्टीत आपल्याला ही करती, अंगलट आलं तर निस्तारती.
बरं जानू.
येणं पाणी फिरती.
जानू.
कितीतरी आम्ही चिकाटीनं परपंच करतो.
जानू.
500 दिलं तर आम्ही त्यातला उरवून आणून पैर.
ए जानी, इकडे बघ.
ए जानन त्याने अजिबात म्हणायचं नाही. तुम्ही लग्नाचं कशाला बोलता?
ऐक आता.
No, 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 no.
ती नवरा असं म्हणत नसतो मी दुसरं लगीन करतो.
बरं ठीक आहे, नाही करत, एक मोल करीन ठेवतो कामाला तो आपलं, तर आपण दोघं काय करू आता, जाऊ जरा कुठं तर लांब फिराय 2-4 दिवस, जायचं का?
असं जरा माणसासारखं बोला.
हा चल जाऊ.
लगीन करतो म्हणते हा.
लय तापलंय.
अहो, ही गोष्ट बाहेर म्हणजे कळी म्हणजे मग सगळे आयबा म्हणतील माझी.
लय तापलंय गडे.
कसला जावई भेटला.
लय तापलंय आज.
तोंडात तुम्हाला तर नाही शान घालतील शान.
हे मी शान खायला पाहिजे ना, पण शान घालाय यायला लागलं होय मला खाऊ घालाय.
म्हणजे आणि कसं बोलता वाया, तर चला की जरा गोळा करू.
झालं बघ, आलंच आणखी त्या जाळणापाशी.
मग काय माझा हात पाय तोडून संध्याकाळी घालू का चुलीला?
आता याच्यात आणलेलं आहे की.
कशाला तापवून तुम्हाला हाडकं शेकाय गरम गरम पाणी लागतं सकाळ सकाळचं.
बरं चल मोर बघू आपण.
नको मोर बघायचं एवढं लाईफ कुठलं, काम काम काम. चुलीलाच मुंडकं लावलेलं आहे माझं तर रातना दिवस.
बरं चल जाऊ दे, असू दे बस, नाही काय करत तो लगन बिगन.
कुठून ह्याच्यासाठी आली एवढा वेळ काढून सकाळ सकाळचा, पुन्हा काम असते ती म्हणून तर म्हणतो मी लगीनच करणार.
ए माझे नाही करत म्हणलं ना, चल चल आपण जाऊ फिराय.
कसा फोड उठवा गं बाया.
चल, आजच बघतो कुठंतरी जाऊन दुसरीकडं. मोलकरीण एक ठेवतो मग आपण दोघं जाऊ फिरायला जरा. लय कटाळले तुझी घरात काम करून करून. चल चला.
नाही ना लगीन करणार?
नाही करत नाही.
करायचा विचार जर केला त्या सटवीला बी बघते, तुम्हाला बी बघते. आधी तिला बघीन आणि पुन्हा तुम्हाला बघीन.
चालतंय.
आधी तुम्हाला नाही नाही आधी तुम्हाला बघीन आणि तिला मग बघीन.
चालतंय, बघ काय बघायचं.
हा, फिरायला जाऊ आपण बाबू.
चला.